सर्वांना नमस्कार. मी आपल्या सर्वांची Astrodost KK म्हणजेच ज्योतिषशास्त्री सौ. कल्याणी कुलकर्णी स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल नक्षत्र ज्योतिष मध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत November 2025 या महिन्याचं संपूर्ण राशिभविष्य चंद्रराशीनुसार. या महिन्यात सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करतोय, बुध 23 नोव्हेंबरपासून प्रतिगामी होतोय आणि शनी कुंभ राशीत स्थिर आहे. या तिन्ही ग्रहांचा एकत्र परिणाम म्हणजे काहींना नवीन सुरुवात, काहींना आत्मचिंतन आणि काहींना मोठे निर्णय घेण्याची वेळ. चला तर मग जाणून घेऊया प्रत्येक राशीचा सविस्तर आढावा. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना धैर्य आणि निर्णय यांचा आहे. सुरुवातीला कामात काही अडथळे येतील, कदाचित एखादा प्रोजेक्ट थांबेल किंवा अपेक्षित प्रतिसाद मिळणार नाही. पण महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्यात तुमची मेहनत चमकू लागेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठांकडून कौतुक मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी नवीन ग्राहक मिळतील, पण व्यवहारात काळजी घ्या. बुध प्रतिगामी असल्यामुळे लिखित पुष्टी आवश्यक. आर्थिक बाबतीत अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ पुढच्या महिन्यात येईल. प्रेम संबंध, जोडीदाराशी बोलताना थोडं संयम ठेवा, गैरसमज होऊ नयेत म्हणून उघडपणे चर्चा करा. आरोग्य, थकवा आणि झोपेचा अभाव जाणवेल. थोडं ध्यान, थोडी शांत चाल तुम्हाला संतुलन देईल. मेष राशीने कोणते उपाय करायचे? मंगळवारी हनुमान चालिसा वाचा आणि देवाला लाल फूल अर्पण करा. किंवा मंगळवारी लाल फूल हृदयापुढे धरून ओम मंगारकाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा आणि ते फूल देवघरात वाहून द्या. मंदिरात न जाता फक्त मनोभावे प्रार्थना करा, हेच पुरेसं आहे. वृषभ राशी. या महिन्यात वृषभ राशीवाल्यांसाठी ग्रह सांगतात, संयम म्हणजेच यशाची गुरुकिल्ली. कामाच्या ठिकाणी काही मोठे बदल घडतील. कदाचित नवं काम किंवा जबाबदारी येईल. सुरुवातीला थोडं दडपण येईल, पण हळूहळू स्थैर्य मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन व्यवहार मिळतील, मात्र भागीदारांवर अंधविश्वास ठेवू नका. आर्थिकदृष्ट्या खर्च वाढण्याची शक्यता आहे. घरातील सजावट, गाडी किंवा फर्निचरवर खर्च होईल. प्रेम नातेसंबंध, जोडीदारासोबत काही भावनिक चर्चा होतील. तुमचं शांत वागणं नातं मजबूत करेल. आरोग्य, पचनसंस्थेशी निगडीत त्रास संभवतो. गरम आणि गोड पदार्थांपासून थोडं दूर रहा. वृषभ राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे? शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीला पिवळ फूल अर्पण करा आणि श्रीसूक्त वाचा. किंवा घरी स्वच्छ ठिकाणी एक कमळाचं चित्र काढा व सुगंधी अगरबत्ती लावा आणि श्री बीज मंत्र 11 ते 21 वेळेस जपा.
मिथुन राशी. मिथुन राशीसाठी हा महिना विचार आणि संवादाचा आहे. बुध प्रतिगामी असल्यामुळे बोलताना थोडी सावधगिरी गरजेची आहे. कार्यालयात तुमच्या कल्पना छान असतील, पण त्या योग्य पद्धतीने मांडणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष फलदायी. स्पर्धा परीक्षेत लक्ष केंद्रित ठेवा. आर्थिक स्थिती, पूर्वी केलेल्या कामाचा फायदा मिळेल, पण नवीन गुंतवणुकीसाठी थोडं थांबा. प्रेमसंबंध, जुन्या आठवणी परत येतील. गैरसमज दूर करण्यासाठी मनापासून संवाद साधा. आरोग्य, ताण वाढल्यास श्वसनाशी संबंधित समस्या संभवतात. नियमित योग आणि श्वसन प्रक्रिया करा. उपाय: मिथुन राशीच्या लोकांनी बुधवारी पान आणि सुपारी दान करा किंवा गणपतीला दुर्वा अर्पण करा. बुधवारी घरच्या देवघरात किंवा शांत जागी बसून गणपतीला मनात नमस्कार करा. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर ओम ग गणपते नमः 11 वेळा जप करा. कर्क राशी. कर्क राशीवाल्यांसाठी नोव्हेंबर म्हणजे भावनांचा आणि जबाबदारीचा महिना. कुटुंबात एखाद्या मोठ्या निर्णयाचा ताण येऊ शकतो, पण तुम्ही तो संतुलितपणे हाताळाल. कामात वरिष्ठांचा सहयोग मिळेल, पण अधिकाऱ्यांशी थोडी मतभिन्नता संभवते. व्यवसायात जुना ग्राहक पुन्हा जोडला जाईल, त्यामुळे उत्पन्न वाढेल. आर्थिक बाबतीत नवे उत्पन्नाचे मार्ग उघडतील. कर्ज कमी करण्यासाठी योग्य काळ आहे. नातेसंबंध, एकमेकांसाठी वेळ द्या, छोट्या गोष्टींमुळे प्रेम वाढेल. आरोग्य, पचन, छाती व ताण यावर लक्ष ठेवा. उपाय: कर्क राशीच्या लोकांनी सोमवारी चंद्राला दूध मिसळलेलं पाणी अर्पण करा आणि ओम चंद्राय नमः असा जप 11 वेळेस करा. किंवा रात्री आकाशात चंद्र पाहून मनात ओम चंद्राय नमः म्हणत स्वतःला शांत करा. सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना ऊर्जा, प्रतिष्ठा आणि जबाबदारी घेऊन येतो. तुमचं नेतृत्व कौशल्य उभं राहील. कामाच्या ठिकाणी तुमचं म्हणणं लोक ऐकतील, पण अहंकाराला वाव देऊ नका. टीमवर्क महत्त्वाचा आहे. व्यावसायिकांनी ग्राहकांसोबत विश्वास निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करावं. आर्थिक स्थिती, पगारवाढ किंवा बोनसची शक्यता आहे. गुंतवणुकीत योग्य दिशा मिळेल. नातेसंबंध, प्रेमसंबंध अधिक गहिरे होतील, पण अति अपेक्षा टाळा. आरोग्य, थकवा आणि मानसिक ताण जाणवेल. काही दिवस निसर्गात वेळ घालवा. सिंह राशीच्या जातकांनी काय केलं पाहिजे तर रविवारच्या दिवशी सूर्यनमस्कार करा आणि सूर्याला जल अर्पण करा किंवा फक्त हात जोडून ओम सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळेस म्हणा. कन्या राशी. कन्या राशीसाठी हा महिना मेहनतीचं सोनं करणार आहे. तुमचं एकाग्र मन आणि कामाकडे असलेली समर्पित वृत्ती तुम्हाला यश मिळवून देईल.
परंतु बुध प्रतिगामी असल्यामुळे संवादात गैरसमज होऊ शकतात. प्रत्येक निर्णय लेखी ठेवा. आर्थिक स्थिती, अपेक्षित लाभ मिळेल. जुनी गुंतवणूक फायद्यात जाईल. नातेसंबंध, नात्यांमध्ये स्पष्टता ठेवा. थोडं अंतर वाढलं तरी मनात जागा ठेवा. आरोग्य, स्नायूंचा ताण, पोटाशी संबंधित तक्रारी संभवतात. पाणी पुरेसं प्या. उपाय: कन्या राशीच्या जातकांनी बुधवारी गणपतीची उपासना करा आणि दुर्वा अर्पण करा किंवा मनात ओम बुद्धाय नमः असा जप करा. तूळ राशी. तूळ राशीसाठी हा महिना आत्मचिंतन आणि भावनिक संतुलनाचा आहे. तुम्हाला वाटेल की जीवन थोडं थांबलंय, पण हेच थांबणं पुढील उड्डाणासाठी गरजेचं आहे. कामाच्या ठिकाणी काहीतरी नवीन शिकण्याची किंवा भूमिकेत बदल होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती, हळूहळू सुधारणा, पण खर्चावर लक्ष द्या. नातेसंबंध, जोडीदाराचा भावनिक आधार मोठा ठरेल. सिंगल लोकांना नवीन नातं जुळण्याची शक्यता. आरोग्य, मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि निसर्ग सहवास करा. उपाय: शुक्रवारी देवी लक्ष्मीला सुगंधित अगरबत्ती अर्पण करा किंवा घरात चंदनाचा सुगंध पसरवा आणि मनात ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः 21 वेळेस म्हणा. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी हा महिना अत्यंत शक्तिशाली आहे. सूर्य तुमच्या राशीत येतोय, त्यामुळे ऊर्जा, आत्मविश्वास आणि नवे निर्णय घडतील. कामात मोठे बदल किंवा नवीन जबाबदारी मिळेल. व्यावसायिकांसाठी हा महिन्याचा उत्तरार्ध अत्यंत फलदायी आहे. आर्थिक स्थिती, नवा स्रोत उघडेल. नोकरी बदलाचा विचार करीत असाल तर योग्य वेळ आहे. प्रेम किंवा नातेसंबंध, जुने मतभेद संपतील, प्रेमसंबंधात नवचैतन्य येईल. आरोग्य, रक्तदाब आणि झोपेवर नियंत्रण ठेवा. उपाय: दर मंगळवारी हनुमान मंदिरात दीपदान करा. मंगळवारी मंदिरात दीपदान करणे शक्य नसल्यास घराच्या दक्षिण दिशेकडे एक लाल दिवा लावा आणि ओम मंगळाय नमः हा मंत्र म्हणा. हे स्त्रियांसाठी सुरक्षित आणि अत्यंत प्रभावी पर्याय आहे. धनु राशी. धनु राशीसाठी नोव्हेंबरचा काळ म्हणजे विचार, ज्ञान आणि अध्यात्माचं मिश्रण. विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधन क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. कामाच्या ठिकाणी जुनी योजना फलीभूत होईल. प्रवासाची शक्यता आहे, तो लाभदायक ठरेल. आर्थिक स्थिती, स्थिरता राहील. अनावश्यक खर्च टाळा. नातेसंबंध, जोडीदारासोबत नवीन योजनांची चर्चा होईल. आरोग्य, डोकेदुखी आणि सर्दीपासून सावध राहा. उपाय: गुरुवारी पिवळं वस्त्र किंवा फळ दान करा किंवा ओम गुरवे नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. मकर राशी. शनी तुमच्या राशीला कार्य, शिस्त आणि जबाबदारी देतोय. कामात नवा टप्पा सुरू होईल. वरिष्ठांचा विश्वास मिळेल. व्यवसायात स्थिरता येईल, पण सावधगिरी बाळगा. आर्थिक स्थिती, लाभ निश्चित, पण खर्चही वाढतील. नातेसंबंध, कुटुंबात आनंदी वातावरण, लग्न ठरण्याची शक्यता. आरोग्य, थकवा आणि पाठीच्या दुखण्यावर लक्ष ठेवा. उपाय: शनिवारी तेलाचा दिवा शनिदेवाला लावा. जर बाहेर जाणं शक्य नसेल तर काळे तीळ एका वाटीत ठेवा आणि शनिदेवाला मनात नमस्कार करा.
आणि ओम शनैश्चराय नमः जपा. कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांसाठी हा महिना कल्पनाशक्ती आणि प्रगतीचा आहे. नवीन प्रकल्प, नवीन ओळखी तुमचं नशीब उजळवतील. कामात सुधारणा, पण अतिविश्वास टाळा. आर्थिक स्थिती थोडी चढउतार, पण महिन्याच्या शेवटी लाभ होईल. नातेसंबंध, काही जुने मित्र पुन्हा जोडले जातील. प्रेमसंबंधात स्थिरता येईल. आरोग्य, डोळ्यांचा आणि पाठीचा ताण जाणवेल, थोडं स्ट्रेचिंग करा. उपाय: शनिवारी काळे तीळ दान करा किंवा घरीच ते एका झाडाच्या मुळाशी ठेवून ओम नमः शनैश्चराय म्हणा. मीन राशी. मीन राशीसाठी हा महिना भावनिक पण अतिशय प्रेरक आहे. कामात नवीन संधी मिळतील, विशेषतः सर्जनशील क्षेत्रात. तुमचा अंतर्ज्ञानाचा आवाज खूप शक्तिशाली आहे, त्यावर विश्वास ठेवा. आर्थिक स्थिती, जुने पैसे परत मिळण्याची शक्यता. नातेसंबंध, प्रेमात नवा टप्पा, सिंगल लोकांसाठी अनपेक्षित भेट. आरोग्य, थोडं मन शांत ठेवणं गरजेचं आहे, ध्यान उपयोगी ठरेल. उपाय: गुरुवारी विष्णू मंदिरात पिवळं फूल अर्पण करा. मंदिरात जाणं शक्य नसल्यास गुरुवारी पिवळं फूल देवाला वाहून आणि चंदन अगरबत्ती लावून घरात विष्णूचं नाव घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा. मंदिरात जाणं गरजेचं नाही. मित्रांनो, हा होता नोव्हेंबर 2025चा चंद्रराशीनुसार संपूर्ण राशिभविष्य. लक्षात ठेवा, ग्रह दिशा दाखवतात, पण चालायचं काम आपलं असतं. संयम, प्रयत्न आणि सकारात्मक विचार हेच खरं यशाचं रहस्य आहे. अधिक माहिती किंवा वैयक्तिक सल्ल्यासाठी संपर्क साधा. ज्योतिषशास्त्री सौ. कल्याणी कुलकर्णी, Astrodost KK. Mobile. आपलं नक्षत्र ज्योतिष चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत नक्षत्रांचा आशीर्वाद आणि ईश्वराची कृपा सदैव तुमच्यावर राहो.